नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Airoli नगरातील उद्योजक व समाजसेवक चंद्रकांत सखाराम महाडिक यांचा साठावा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. गेल्या तीस वर्षापासून नवी मुंबईतील ऐरोली येथे परिवारासहित राहणारे चंद्रकांत सखाराम महाडिक यांना समाजसेवेत, राजकारणात यामध्ये आवड तसेच उद्योग क्षेत्रातही त्यांनी भरारी मारलेली आहे. त्यांच्या सर्व महाडिक परिवाराने केक कापून त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला.
दे दे दे, दिला दिला दे, करते राहू दे, नंतर नंतर कर.
Happy birthday to you. Happy birthday to you.
हे लाईन लावले बरोबर.
ते बॅक साईड मागे पुढे करू नका.
मला निरोप मिळाला आणि त्यामुळे मी या ठिकाणी आलोय. परंतु मित्रत्वाचं नातं काय असतं हे पण या ठिकाणी सांगणार आहे, कारण सर्व तुम्ही एकाच परिवारातले असल्या कारणाने कुणी कुणा काय आपल्या याच्याबद्दल बोलायचं आणि प्रत्येकाला आपण इथे संधी देणार आहे की आपण आपल्याच परिवारातली एक व्यक्ती आज त्यांचा साठावा वाढदिवस आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी साजरा करतोय. मुळात म्हणजे त्यांचा वाढदिवस होऊन गेलेला आहे, परंतु आपल्या परिवारांना एकत्र करण्यासाठी त्यांचा हा एक प्रयत्न हा आज या ठिकाणी यशस्वी होतोय. आज त्यांची जावई आणि मुलगी यांनी सुद्धा त्यांना या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. सर्व महाडिक परिवारांनी या ठिकाणी माझी पहिली ओळख करून देतो. मी दत्तात्रय सूर्यवंशी पत्रकार आणि हा माझा जवळजवळ तीस वर्षापूर्वीचा एक मित्र, म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वद पासून आम्ही एकत्र आहे. ऐरोलीत आम्ही दोघी त्याच दिवशी म्हणजे त्याच वर्षी राहायला आलो आणि त्याच्यानंतर आमची घट्ट मैत्री अशी झाली की अगदी भावाच म्हणजे परिवाराचं जे काही नातं असतं ते नातं आम्ही जपलं. तर राजकारण समाजकारण काय असतं हे चंद्रकांत याच्याकडे आहे आणि विशेष करून म्हणजे त्याची ओळख चंद्रकांत सखाराम महाडिक जरी असली तरी हे सीएम आहेत, म्हणजे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री. बघा, म्हणजे यांना कधी आम्ही चंद्रकांत महाडिक म्हणून त्यांना अद्यापर्यंत त्यांना कधी हाक मारली नाही. हा अख्ख्या ऐरोलीमध्ये जर कुणाला विचारलं अरे सीएम भेटला का तुम्हाला, तर ऐरोलीतला हा आमचा सीएम, हेच याची ओळख. आणि विशेष करून म्हणजे सुरुवातीपासून म्हणजे लग्नाच्या अगोदरपासून, आता त्यांच्या सौभाग्यवती पण माझ्या बाजूला आहेत, आमच्या दोघांमध्ये राहण्याचा जो अंतर होतं ते मला वाटतं शंभर ते दीडशे फुटापर्यंत असेल. त्या रोडच्या पलीकडे राहायचे आणि आम्ही अलीकडे. आणि या दोघांची मैत्री काय होती हे फार जवळून बघितलेली, म्हणजे कसं प्रेम असतं आणि ते शेवटपर्यंत विवाहित म्हणजे विवाह झाल्यानंतर सुद्धा तो कसं आत्तापर्यंत टिकवलं ह्याला मी साक्षीदार आहे. ह्या दोघे आहेत, त्यांची कन्या आहे, त्यांचे जावई सुद्धा या ठिकाणी आहेत. विशेष करून म्हणजे सुरुवातीला जेव्हा ते ऐरोलीत आले त्यावेळेला त्यांना राजकारणाची आवड होती आणि मराठी म्हटलं की शिवसेनेचं प्रत्येकाच्या नसा नसात भिनलेला असा हा पक्ष. त्यांच्यावरती त्यावेळेला उपशाखा प्रमुखाची जबाबदारी दिली, त्याच्यानंतर शाखा प्रमुखाची जबाबदारी दिली आणि त्यावेळेला वय लहान होतं, म्हणजे असं काही राजकारणाचा अनुभव काही नव्हता. आता त्यांची जे भाऊ आहेत ते सर्व प्रशासकीय खात्यामध्ये आज नोकरीला आहेत. आता त्यांनी मला ओळख करून दिली की हे माझे छोटे भाऊ, हे माझे मोठे भाऊ, असं करून. आणि आता माझ्या एका मित्राचा वाढदिवस होता आणि त्यांनी आग्रह केलेला, पण त्याच्या अगोदर याचा फोन आला की मला म्हटलं अरे कुठे आहात तुम्ही? अरे मी म्हटलं एक अर्जंट बातमी आणि मी बातमी बनवतोय. त्याने काही करा पण तुम्ही या ठिकाणी आठ वाजेपर्यंत तुम्ही या हॉटेलमध्ये या.
फक्त एवढंच बोलले, मला बाकी काय करायचं नाही, यात तर कोणी ते काम करू शकणार नाही. म्हणजे असे चंद्रकांत महाडिक यांनी मला सांगितलं की तुम्हाला या ठिकाणी बोलायचं आणि दुसरी गोष्ट निव्वळ बोलायचंच नाही तर तुम्हाला निवेदन पण करायचं. म्हणजे अशा दोन्ही गोष्टी त्यांनी माझ्यावर जबाबदारी टाकली. आता काय निवेदन करायचं म्हटलं तर थोडीशी तयारी सुद्धा करावी लागते, कारण आपण समोर एवढं तुमच्या समोर भले दहा असले आणि शंभर असले तर शेवटी ते निवेदनच असतं. आणि तरी पण मी म्हटलं ठीक आहे, आता तू माझा मित्र आहेस, तर मी निश्चित ती धुरा मी सांभाळतो आणि शक्य होईल तेवढं मी प्रयत्न करतो. त्याच्यानंतर इथे आल्यानंतर ताईंना मी बोललो की तुमची काय तयारी आहे का, ते म्हणजे ठीक आहे, मी सुद्धा बोलणार आहे. मी या ठिकाणी सर्वांना विनंती करणार आहे, अगदी प्रत्येकाने आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं, कारण
माझा नमस्कार. आज सीएम व आपला सर्वांचा लाडके भाई यांच्या साठाव्या धमाल पार्टीसाठी आपण सर्वजण जमलो आहोत. थोडक्यात परिचय, सीएम ही अशी व्यक्ती आहे की त्यांच्याकडे कुठलेही गुण नाहीत अशी एकही गोष्ट नाही. आमच्या लग्नाला आज तीस वर्ष पूर्ण झाली. या वर्ष या तीस वर्षामध्ये त्यांनी मला कोणती गोष्ट कमी पडू दिली नाही. मग ते नवीन ठिकाण फिरणे असो, पिक्चर असो, नाटक असो किंवा देशातलं पर्यटन स्थळ असो, माझ्या सर्व आवडीनिवडी त्यांनी पूर्ण केल्या. कोणतीच आवड बाकी ठेवलेली नाही. आज तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की तीस वर्ष आम्ही एकमेकांसाठीच प्रेम करत आलेलो आणि ते कधीच प्रेम कमी पडणार नाही. तीस वर्ष दोघे आम्ही नोकरी देखील करत आलो, पण सीएमने जे मला जेवणापासून ते घरी लागणाऱ्या सर्व गोष्टीमध्ये मदत केली व सर्व गोष्टी शिकवल्या. जसे वडिलांनी माझ्या माझ्यावर संस्कार केले, शिक्षण दिले, तसंच लग्नानंतर सीएमने मला माझी नोकरी सांभाळून एम कॉम व एम बी ए शिक्षण पूर्ण करण्यास प्रोत्साहन दिले व सर्व घरी कामे स्वतः करत करायचे, त्यामुळेच हे शक्य झालं. सीएम बद्दल सांगायचं झाल्यास तर मला चार पाच तासही कमीच पडणार आहे. ते मला नेहमी सांगतात की तुला समोरून कोणी काही बोलले तरी तू त्यांना उलट बोलू नकोस, मग नोकरीचे ठिकाण असो, समाज असो व घर, त्यांना उलट न उत्तर दिल्याने आपण मोठेच होतो. मी देवाकडे, श्री तुळजाभवानी आईकडे एकच प्रार्थना करते की देवी सीएमना अजून साठ वर्ष आयुष्य असेच राहू दे. आणि सीएमची ऐरोली, नवी मुंबई एवढी ओळख आहे की कुठेही मी गेली तरी मला सीएमची पत्नी म्हणूनच ओळखतात. समाजात सुद्धा कुठेही सगळीकडे या सीएमच्या पत्नी.
मी मंदिरात किंवा घरी देवापुढे एकच प्रार्थना करते, ती म्हणजे मला एवढा चांगला पती दिला आहेस, अजून मला काहीही नको.
आपण आता चंद्रकांतबद्दल बरीचशी माहिती दिलेली आहे. आपले आभार. आम्ही आमचा जो कुटुंब आहे, आम्ही सात भाऊ आहे आणि सात भावांमध्ये हा चंद्रकांत महाडिक हा चार नंबर भाऊ आहे. आताच आपण सांगितलं की त्यांनी गावावरून आल्यापासून काय काय केलं हे आपण प्रत्यक्षात सांगितलं. खरोखर त्यांनी इथे आल्यानंतर व्यवसाय केला, फोटोग्राफरचा धंदा केला, त्याच्यानंतर त्यांनी एक सलूनचा पण धंदा केला, हे सांगतो. त्याच्यानंतर त्यांनी एल I C केली, राजकारण केलं, सर्व गोष्टी केल्या आणि सर्व गोष्टीत तो यशस्वी झालेला आहे. त्या ऐरोली भागात त्याचं चांगलं नाव आहे. आमच्या भावांमध्ये तो गावी जाणं किंवा इतर सर्वांशी अगदी मिळून बसून अगदी आनंदाने असतो आणि खरोखर त्याचा सर्वांवरती प्रेम आहे आणि सर्व त्याच्या प्रेमाने असतात. आणि त्याचा हा साठावा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्वांतर्फे आम्ही त्याला शुभेच्छा देतोय आणि ईश्वराने त्याचा पुढील आयुष्य निरोगी आणि आरोग्य चांगलं द्यावं हीच ईश्वर त्यांनी प्रतिज्ञा करतो आणि त्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
त्यांना भाईला साठाव्या वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तसंही भाईकडे बघून असं वाटत नाही की त्याला साठ वर्ष पूर्ण झालेत. अ, असेच वर्ष सरत राहो. माझी साठी आली तरी भाई असाच एव्हरग्रीन राहो हीच अ, देवाकडे प्रार्थना.
मला समजायला लागल्यापासून ते आत्तापर्यंतचा प्रवास बाबाचा हा आईला मदत, त्यानंतर आणण्याचा प्रवास, त्यानंतर एकुलती एक असताना सुद्धा फुलासारखी जगून काटक कसं बनायचं, कसं राहायचं हे शिकवणारा माझा बाबा. आज खरंच वाटत नाहीये तो साठ वर्षाचा झाला. तो नेहमी म्हणतो की मी एकशे वीस वर्ष जगणार आहे, पण मी म्हणेन की तू माझं अजून आयुष्य घे आणि अजून जग. आज रोज जेव्हा मी त्याला उठताना बघते, माझ्या बाळाबरोबर खेळताना बघते, तो जो आनंद आहे ना तो मी खरंच व्यक्तच करू शकत नाही. अं, त्याचा त्याचं जे सकाळ झा- त्याची सकाळच जी होते ती बाबू उठ, बाबू उठ, बाबू हे, इतकं बरं वाटतं ते. तो जो प्रवास आहे ना त्याचा, जो आत्ता चाललेला, तो फार आनंददायक आहे. बाबा तू खरंच अजून म्हातारा होऊ नकोस, तू आजोबा झालास ठीक आहे, तिथपर्यंतच. वाढदिवसाच्या तुला खूप खूप शुभेच्छा.
Them is the best person in the life. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा बाबा.
त्याच्यासाठी बाबासाठी एक टॅगलाईन आहे. तो जरी साठ वर्षाचा असला, he is not sixty actually, he is having he is eighteen with forty two years of experience. So I am very much proud of you, my young man.
की लिव्ह लाईफ किंग साईज. तर भाई ना हे ब्रीदवाक्य उराशी बाळगूनच जन्माला आलेली व्यक्ती आहे. फुल ऑफ लाईफ, एवढं एवढं मनमुराद जगायचं, मनसोक्त जगायचं आणि आयुष्याचा पुरेपूर आनंद घ्यायचा कसा हे भाईकडून शिकलो. त्यानंतर सांगायचं असं की एक दहा बारा वर्षाचा मुलगा झाडावरून पडतो आणि त्या त्याच्या पायाला एक जबर दु दुखापत होते आणि ती दुखापत काही किरकोळ नव्हती. त्यानंतर ते त्यांना मुंबईला आणलं. त्यानंतर दोन तीन वर्ष सतत हॉस्पिटलमध्ये आणि अनेक त्या पायावर शस्त्रक्रिया झाल्या आणि ते ते आज आपण इथे साठावा वाढदिवस सेलिब्रेट करतोय. हा भाईचा खरा जीवन प्रवास. त्याच्या पायाची दुखापत, त्याचं आजूपण त्यांनी कधीच कशामध्ये येऊ न देता आयुष्य एवढं चांगलं जगलं आणि म्हणजे हेवा वाटावा किंवा कोणीतरी ते उदाहरण म्हणून बघावं असं साठ वर्षाचा त्याचा जीवन प्रवास आहे. त्या पुढे नंतर मुंबईला आल्यानंतर पप्पांबरोबर माझ्या राहत असे. मग पप्पांचं लग्न झालं, मग माझा जन्म झाला आणि पाच सहा वर्ष आम्ही एकत्र राहिलो. त्यामुळे इतरांपेक्षा मला बाईचा सहवास थोडा जास्ती मिळाला. पप्पांपेक्षा जास्ती पहिले पाच वर्ष मला बाईची सवय सवय होती. मला पोटावर झोपवणं, आई येईपर्यंत ऑफिसमधून मला सांभाळणं, मला शाळेत सोडणं अडणं, अजून आजही मला आठवतं स्कूल बसनी भाई मला शाळेत सोडायला येत असे. माझे मुलांचे कपडे घालून माझे फोटो काढणं, म्हणजे एटी नाईनचा एटी नाईन नाईन्टीच्या काळात लोकांकडे फार फोटो नसेल नसा नसायचे किंवा नस काढत नसे, पण माझ्याकडे एवढा फोटोचा संग्रह आहे आहे कारण भाईने त्याच्या फोटोग्राफीची सगळी प्रॅक्टिस माझ्यावरच केली. माझे वेगवेगळे हेअरकट करणे, कधी बॉयकट, कधी ॲपल कट. माझ्या आईबाबांना पहिले पाच वर्ष मी काय कपडे घालते, माझे काय केस आहेत काही माहीत नसायचं, हे सगळं भाई बघायचं. त्यानंतर भाईचं लग्न झालं आणि भाई ऐरोलीला शिफ्ट झाले. पण आमची अटॅचमेंट एवढी होती की दर दोन दिवसांनी तीन दिवसांनी आम्ही रोज रात्री जेवल्यानंतर पप्पा मला भाईकडे रात्री ऐरोलीला घेऊन येत असायचे. पुढे स्नेहलचा जन्म झाला, मग स्नेहल मला थांबवून ठेवायची रात्री आणि सकाळी मग भाई मला परत कळव्याला सोडायला यायचा. असं आमचं बरेच वर्ष चाललं होतं. त्यानंतर भाईचं व्यक्ती म्हणून सांगणं म्हणजे खाण्यापिण्याची म्हणजे खाण्यापिण्यात खवय्या आहे. त्यानंतर नीटनेटकेपणा, राहणीमान, कपडे कपडे चांगले कपडे घालणं या बाबतीत शौकीन, हिंडण्या फिरण्याबाबत रसिक, राजकारणाबाबत अग्रेसर, त्यानंतर समाजकारण आणि हे सगळं सांभाळून घर संसार त्यांनी खूप उत्तम केला. खेळाबाबत उत्साही, क्रिकेट आणि पत्ते खेळण्याबाबत आणि आमच्या सगळ्यांबरोबर आमच्या वयाचं होऊन राहण्यात हा, पत्ते गावाला गेलं की पत्तेच पत्ते. आणि भाईचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या बरोबर, आमच्या सगळ्या लोकांबरोबर आमच्या वयाचं होऊन भाई राहत असते. वडिलांनंतरचं नातं असतं काकाचं, किती वेगळंच असतं नाही का नातं काका पुतणीचं, आमचं नातं तसंच आहे अगदी. आणि अजून काय बोलू? भाईंना साठाव्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आमचे बंधू चंद्रकांत महाडिक सी एम यांचा वाढदिवस आज होता. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छित करतो आणि पुढील पुढे त्यांची तब्येत अशीच चांगली राहोत व आणि आर्थिक प्रगती अशीच पुढे होत जावी. द त्या त्याच्या आर अनेक शुभेच्छा देऊन.
आमचे बंधू, आम्ही सात भाऊ, सात भावांमध्ये हा चार नंबरचा बंधू आमचा चंद्रकांत महाडिक, त्याला सी एम या नावाने ओळखलं जातो. त्याचा आज साठावा वाढदिवस आहे. त्या साठाव्या वाढदिवसासाठी त्याला सु खूप खूप शुभेच्छा देतो. आणि याने खरोखर आयुष्य आपला कष्टाळू भयंकर परिश्रम घेऊन त्याने प हे पुढील वाटचाल केलेली आहे आणि त्याच्या पुढील वाटचालीसाठी साठावे वाढदिवसाच्या निमित्त शुभेच्छा देतो आणि त्यांना पुढील आयुष्य सुखसमाधीचं जावं, निरोगी राहावं हीच ईश्वरचरणी प्रतिज्ञा करतो.
आमचे बंधू चंद्रकांत महाडिक, आम्ही लहान असताना माझी आई लवकरच गेली. नंतर माझे मला लहानाचं मोठं माझ्या मोठ्या भावानेच केलं, सगळ्या भावानेच केलं. त्यानंतर चंद्रकांत महाडिकाने माझ्यासाठी खूप केलं. म्हणजे लहान लहानपण जे काय असतं तेव्हापासून चंद्रकांत महाड महाडिक हे मला मित्रासारखे, भावासारखे माझ्याबरोबर प्रेम, माझ्यावरती प्रेम करून अतिशय मला खूप सांभाळलेलं आहे त्यांनी. त्यांचे आता साठ वर्ष झाली, त्यामध्ये आम्ही खूप मैत्री मैत्रीमध्ये खेळ एकत्र खेळणं, क्रिकेट खेळणं, सगळ्या गोष्टी एकत्र राहून करणं, ह्यात खूप आनंदात आत्तापर्यंत आम्ही आमचा आत्तापर्यंत कालावधी गेलेला आहे. यापुढेही चंद्रकांत महाडिकांबरोबर आम्हाला आमच्या बंधूंबरोबर असेच आनंदाचे दिवस जावोत आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
भाई, तुला साठाव्या वाढदिवसाच्या लाख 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 शुभेच्छा.
भाई, तुम्हाला साठाव्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. असंच तुमचं आयु पुढे आयुष्य असंच आनंदात आणि तुमचं आरोग्य चांगलं राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
पप्पा, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. असेच आम्हाला खूप खूप बड्डे तुमचे सेलिब्रेट करू करायला भेटू द्या.
भाई काका, तुम्हाला साठाव्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि असेच आम्हाला पुढच्या बड्डेची पण पार्टी देत राहा.
भाई, तुम्हाला साठाव्या बड्डेच्या खूप खूप शुभेच्छा.
महाडिक परिवारातील अगदी सगळ्यांचे लाडके काका भाई यांस वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.